होणार सून मी या घरची या मालिकेमधून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री तेजश्री प्रधान सध्या प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहे. मराठी सिनेमे आणि मालिका विश्वातील ही आघाडीची अभिनेत्री आहे. तेजश्रीची कोणतीही भूमिका असो, प्रेक्षक डोक्यावर घेतातच. सध्या तेजश्री प्रेमाची गोष्ट मालिका सोडल्यापासून ठिकठिकाणी फिरताना दिसत आहे. नुकताच ती हिमाचल प्रदेश फिरायला गेली होती. याची पहिली रील व्हिडिओ तिने इंस्टाग्रामवर शेअर केली आहे. तेजश्री प्रधानने अंग्रेजी मीडियम या चित्रपटातील एक जिंदगी मेरी मैं जीना पूरी तरह या गाण्याच्या ओळी लिहित रील व्हिडिओ शेअर केला आहे. यामध्ये तेजश्रीने हिमाचल प्रदेशच्या ट्रिपमध्ये काय काय केलं हे पाहायला मिळत आहे. या ट्रिपमध्ये तेजश्री बरोबर तिची खास मैत्रीण नमिता बांदेकर देखील दिसत आहे. या व्हिडिओमध्ये तेजश्री प्रधान हिमाचल प्रदेशची सफर करताना दिसत आहे. हिमाचलच्या निसर्गरम्य वातावरणाचा ती आनंद घेत असल्याचं पाहायला मिळत आहे. डोंगर, पर्वतरांगा, नदी, फुलांच्या बागा असं सर्व काही तेजश्रीच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहे. तसेच नदी किनारी पुस्तक वाचत असल्याचं अभिनेत्री दिसत आहे. तेजश्रीच्या हिमाचल प्रदेशच्या ट्रिपच्या या व्हिडिओने सध्या सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. तर अभिनेत्री तेजश्री प्रधानबद्दल तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.